आणि दोन गुण या ठिकाणी प्राप्त झाले ते अमरावती संघाला. दोन्ही संघाच्या दरम्यान केवळ तीन गुणांचा डिफरन्स आहे. चौदा गुणांवर खेळतोय तो अमरावती आणि सतरा गुणांवर शिर्डी. शिर्डीचा खेळाडू चढाई करतोय तो अमरावती संघावर. सुंदर अशी चढाई करतोय तो अमरावती संघावर. सामन्यामध्ये अशी जबरदस्त चुरस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. आणि या ठिकाणी दोन गडी बाद, सतरा आणि अठरा, सतरावर अमरावती आणि अठरावर शिर्डी. एका गुणांचा फरक आहे दोन्ही संघाच्या दरम्यान. त्या ठिकाणी अमरावतीच्या गडीला बाद करण्यामध्ये यशस्वी ठरलाय तो शिर्डी. शिर्डीचा खेळाडू चढाई करतोय तो अमरावती संघावर आणि अमरावती संघात गुण मिळवण्याचा प्रयत्न करताना एक गडी बाद केला त्या ठिकाणी शिर्डी संघाने. शिर्डी संघ वीस गुणांवर तर अमरावती सतरा.
आष्टीवासियांच्या सेवेमध्ये हे जे आपण भव्य आयोजन पाहत आहे, श्री समर्थ कला व क्रीडा मंडळ आष्टी व श्री स्वर्गीय वासुदेवरावजी देशमुख फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हे आयोजन घडलेलं आहे. आपण प्रेक्षकांनी असं शांततेने साथ दिली त्याबद्दल मंडळातर्फे आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच सामने अजून पुढे पण चालू राहणार.
सुंदर अशी चढाई, अमरावतीचा खेळाडू चढाई करतोय तो शिर्डी संघावर. गडी बाद करण्याचा प्रयत्न. आज आपल्या गावाकरता आनंदाची गोष्ट आहे की प्रो कबड्डीमध्ये खेळलेले खेळाडू आष्टीच्या मैदानावर खेळताना दिसते आहेत. चार गुणांनी पुढे तो शिर्डीचा संघ आणि अठरा गुणांवर खेळतोय तो अमरावतीचा संघ. आणि सुंदर अशी चढाई, गडी बाद करण्याचा प्रयत्न केला तो शिर्डी संघाने आणि तेवढ्याही शितापीने या ठिकाणी गडीला बाद अमरावतीच्या खेळाडूला. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील.
पंचांचा निर्णय अंतिम.
लाईनमन त्या ठिकाणी अवेलेबल आहेत.
दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील.
खेळाडूंनी पंच्याऐंशी वाद घालू नये, विनंती आहे आयोजकांकडून. हा टेक्निकल पॉइंट चा प्रश्न येऊ शकतो.
लाईनमन त्या ठिकाणी उपलब्ध आहेत.
आणि अमरावतीला दोन पॉइंट मिळालेले आहेत आणि पंचांनी इलेव्हन नंबरला ग्रीन कार्ड दाखवलेला आहे. खेळाडूंनी अंपायरच्या निर्णयाचा मान ठेवावा ही विनंती.
समर्थ बहुउद्देशीय संस्था आष्टी द्वारा संचालित श्री समर्थ कला व क्रीडा मंडळ आष्टी यांच्या वतीने या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. स्वर्गीय वासुदेवरावजी देशमुख फाउंडेशन आष्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि श्रीमान मिलिंददादा देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य फुलं असं पुरुष कबड्डी सामन्यांचं आयोजन. या खुले कबड्डी स्पर्धेमध्ये जो खेळाडू प्रथम पारितोषिक प्राप्त करेल त्याला एक्कावन्न हजार रुपयाचं पारितोषिक स्वर्गीय मायाताई मधुकरराव काकडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कल्याणताई काकडे यांच्या वतीने, जो उपविजेता राहील त्याला द्वितीय पारितोषिक एकवीस हजार रुपयाचं सृष्टी सोलर माननीय श्री दिनेश कोडे तथा माणिकराव मनोरे, श्री सतीश मनोरे तथा सुरेश लाडवीकर यांच्या वतीने एकवीस एकवीस हजार रुपयाचं पारितोषिक श्री राजकुमार भाऊरावजी सव्वालाखे यांच्या वतीने. सुंदर असं सामन्यांचं आयोजन आष्टी शहरामध्ये होऊ घातलेलं आहे. समर्थ कला व क्रीडा मंडळ आष्टी यांच्या वतीने. दोन्ही संघादरम्यान केवळ दोन गुणांचा डिफरन्स आहे. दोन्ही तुल्यबळ संघ, शिर्डी वर्सेस अमरावती. क्वार्टर फायनलचा सामना या ठिकाणी खेळला जातो आहे.
प्रेक्षकांना विनंती आहे, त्यांनी त्या दोरीवर आणि त्या बारवर वजन टाकू नका, तो तुटून जाईल तर तुम्ही येऊन पडाल. तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा संपूर्ण इथे मॅच अवेलेबल आहे आणि अधिकच्या माहितीकरिता तुम्हाला यूट्यूब चॅनलवर सुद्धा ही मॅच पाह पाहता येईल. तुम्ही तसा संपर्क करू शकता.
हॅलो, आता होणारा सामना, या सामन्यानंतर लगेच होणारा सामना. हिमाचल वाले भाइयों तयार रहियो, आपके मैच है.
हिमाचल हिमाचल प्रदेश और समर्थ आष्टी बी इनका मैच है second quarter final match. Himachal Pradesh versus Samarth Ashti.
धन्यवाद. Over to you Sameer sir.
Okay. Samarth कला व क्रीडा मंडळ आष्टी यांच्या वतीने या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. हा क्वार्टर फायनलचा सामना या ठिकाणी खेळला जातो आहे शिर्डी वर्सेस अमरावतीच्या दरम्यान. दोन्ही असे तुल्यबळ संघ या ठिकाणी लढत देते आहेत. दोन गुणांचा दोन्ही संघामध्ये डिफरन्स आहे. उत्कृष्ट असं बक्षिसांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हाफ टाइम दोन्ही संघाच्या दरम्यान.
या सामन्याकरिता लाभलेले आश्रयदाते यांच्या ऍड्स आपण स्क्रीनवर पाहू शकता. स्क्रीनवर आपल्या कार्यक्रमाला लाग या सामन्यांकरिता जे आश्रयदाते लाभलेले आहेत त्यांच्या ऍड्स आपण मोठ्या एल ई डी स्क्रीनवर पाहू शकता.
नगरपंचायतची ऍड नाही का? नगरपंचायत नगरपंचायतची ऍड नाही का? आता आहे फायनल नाही आपण डायरेक्ट.
आमच्या आष्टीकर प्रेक्षकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे,
अरे इकडे दाखव रे बा साहेबाला.
तेवढे शांतपणे आणि उत्साहीपणे ते मॅचचा आनंद घेतात.
हा सागर भाऊ, ते अंड्याचं दुकान कोणाचं दाखवलं विचारा बरं.
दोन्ही टीम आपल्याच आहे, दोघांनाही चेअर अप करतात.
अंड्याचं दुकान कोणाचं दाखवलं? अंड्याचं
चांगला प्लेयरला ते टाळ्या वाजून सुद्धा चेअर अप करतात, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
अंडे दिसत होते ना आता. सागर भाऊ, आष्टीनं आणले कुठून प्लेअर म्हटलं हे? ते आता मॅच झाला हो का?
सुरेंद्रानं आणलेले ते.
सुरेश आहे का?
आम्हीच गेलतो तिवशामधून, तिवशामधून उचलून आणलं ते.
एक एक आणले काय?
विकत आणलं ते.
प्रो कबड्डीवाले आहे ना काही?
हो का?
पहिले अर्धे दिन सुरेंद्रानं अर्धे.
असा आहे सुरेंद्राचा खेळ. आम्हीच गेलतो ते हुशार. तेव्हा आता शनिवारी का आज आता झाला नाही का ते?
ओय दिसते नाही यार.
तेव्हाच आणलं होतं त्याला तिथं फायनल झाल्यावर. इथंच होते काय मग हे? झाले पण त्या फायनलच्या टीमला काय काय यार गेम फसला यार तुझा हेड दुपारी.
हल्लो का रे, हल्लो का रे, हल्लो का रे?
आष्टीकरांच्या वतीने आयोजकांचं जेवढे आभार मानावं तेवढे पुरेसे.
असावे तोड
हिमाचल प्रदेश, हरियाणा, शिर्डी, अमरावती दुरून दुरून संघ या ठिकाणी आलेले आहेत.
आलोड्या. बस खाली बसून जा.
समीर सर फोन.
अजहर भाई, शार्पी बंद कर दो.
खाली बसा सगळ्यांनी दिसते.
नाही दिसलं नाही.
खाली बसा सगळ्यांनी.
आयोजकांनी या सामन्यांकरता खूप मेहनत घेतलेली आहे. दुरून दुरून संघ या ठिकाणी निमंत्रित केलेले आहेत.
लाईव्ह चालू आहे काय?
आपल्या आष्टी शहरामध्ये बाहेरगावावरून आणि अदर स्टेट मधून सुद्धा खेळाडू आलेला आहे.
लाईव्ह पाहिली.
तर सगळ्यांचं आपल्याला शब्द सुमनाने आणि टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. शिर्डीवरून, साईबाबांच्या शिर्डीवरून या ठिकाणी संघ आलेला आहे.
याच्या त्याला क्लिअर नाही येऊन राहिला आता.
हिमाचल प्रदेश,
येऊन राहिलं क्लिअर?
हरियाणा, अमरावती, शिर्डी असे दुरून दुरून संघ या ठिकाणी आलेले आहेत.
मगाशी जशी आली तशी क्लिअर नाही आली.
आपल्या आष्टी नगरीमध्ये आपल्याला त्यांना प्रोत्साहित करायचं आहे, मोटिवेट करायचं आहे.
कर माझ्या इथं.
पुन्हा एकदा सामन्याला या ठिकाणी सुरुवात होऊ घातलेली आहे. शिर्डी वर्सेस अमरावतीच्या दरम्यान चढाई करतोय तो अमरावतीचा खेळाडू शिर्डी संघावर. पाच नंबरचा खेळाडू चढाई करतोय तो शिर्डी संघावर. सुंदर अशी चढाई, गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय. दोन्ही संघामध्ये दोन दोन गुणांचा डिफरन्स या ठिकाणी दिसतोय आपल्याला. दोन गुणांनी शिर्डी संघ पुढे तर दोन गुणांनी अमरावती मागे.
हे पटले झाले ऑफिशियल.
प्रो कबड्डी खेळलेले खेळाडू या ठिकाणी चढाई करतायत ते अमरावती संघावर. जयपूर पिंक कडनं सुंदर अशी चढाई करतोय तो आणि गडी बाद करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कबूतरले दिसत नाही रे बरोबर.
सुंदर अशी चढाई आणि तेवढ्या शिताबीने पकडण्याचा प्रयत्न अमरावती संघाने केलेला आहे. बघा, दोन गडी बाद करण्यामध्ये तो यशस्वी ठरलेला आहे.
काय झालं गोवारी?
चार गुणांनी पुढे गेलाय तो शिर्डीचा संघ आणि चढाई करतोय तो अमरावतीचा खेळाडू शिर्डी संघावर.
जयपूरचा आहे ना.
सुंदर अशी चढाई करतोय पाच नंबरचा खेळाडू, एक उत्कृष्ट असा रेडर या ठिकाणी म्हणता येईल.
मार ना आवाज तिथून.
कोणता ह्या पांढरा शर्टवाला त्याला आवाज दे बरं बाबू.
आणि एक खेळाडू बाद करण्यामध्ये तो यशस्वी ठरलेला आहे. पाच नंबरचा रेडर अमरावती संघाचा.
हा
युगांश चल चल, बाबा आले, बाबा बाबा आले.
ये रे बाबू युगांशी नाही बे, वाच आहे ना, जमतेम तर आपटेन झाला जा.
सुंदर असं खेळाचं प्रदर्शन या सती मैदानावर होऊ घातलेलं आहे.
श्रेयन जा रे बाबू. आता जमलं ना?
शिर्डी वर्सेस अमरावतीच्या दरम्यान आठ गुणांनी पुढे दिसतोय तो शिर्डीचा संघ,
अजून कोणाला आवाज द्यायचा? अजून आवाज कोणाला द्यायचा
वीस गुणांवर खेळतोय तो अमरावतीचा संघ, अठ्ठावीस गुणांवर शिर्डी. या ठिकाणी घेतलेला आहे तो शिर्डी संघाने.
आपले जे स्वयंशासक आहेत त्यांनी आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडा, जी जी जबाबदारी दिली आहे ती.
पुन्हा एकदा पाच नंबरचा रेडर या ठिकाणी रेड करतोय तो शिर्डी संघावर. सामना जिंकण्याकरता प्रयत्न करतोय तो अमरावती आणि बाद झालेला आहे.
ओ संजू भाऊ, ओ संजू भाऊ, ओ संजू भाऊ.
पुन्हा एक गुणांची बढत या ठिकाणी शिर्डी संघाला. पुन्हा प्रो कबड्डी जयपूर पिंक मध्ये खेळलेले खेळाडू या ठिकाणी रेड करतायत ते अमरावती संघावर.
कोण कोणता हे पोरगा? कोणता बे अभि पवार? कोणता अभि पवार आहे तो? तो मागचा
सुंदर अशी चढाई वेळेचा सदुपयोग करताना दिसतोय त्या ठिकाणी शिर्डीचा संघ, तर नऊ गुणांनी तो पुढे आहे.
लय पवार पडले, लय पवार पडले. हा बरोबर आहे मग. तो तर वाचत होता राजे, त्यापासून खेळून राहिला तो.
थांब रे बाबू, दाखवून तुले मॅच चालल्या हेल दाखवून देतो.
पाच नंबरचा खेळाडू रेड करतोय तो शिर्डी संघ.
पाय बरं त्याच्यामध्ये क्रॉस केली का?
बरोबर आहे त्याचा.
सुंदर अशी रेड, गडी बाद करण्याचा प्रयत्न.
धीरजदा पाय एकदा क्रॉस केली का?
आजचा खेळून राहिला का तो? हे आहे ना पच्चीस ते झालं, त्याला पॅक करणं येईल. काय करतो, तुझा पुरा पिक्चरच काढला त्यानं. झालं तीन झाले, सहा लेट झाला.
पुन्हा एकदा एका गुणाने पुढे गेलाय तो शिर्डीचा संघ.
एका गुन्हा ना शिवते मास्तरनं मारले झाले
शिर्डीचा खेळाडू रेड करतोय त्या ठिकाणी अमरावती संघावर.
तेवढ्यानं काय मोहाजी मारून आला का?
अमरावती वर्सेस शिर्डी. समर्थ कला व क्रीडा मंडळ यांच्या वतीने या उत्कृष्ट अशा सामन्यांच्या या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
मोहाजी हेच पाहिजे त्याले.
आणि मुलांनी, समर्थच्या मुलांनी खूप मेहनत घेऊन दुरून दुरून संघ आपल्या आष्टी नगरीमध्ये निमंत्रित केलेले आहे.
जमले आता. त्या त्या काका कुठे गेला? काशा काढाले
खरोखर एक कौतुकास्पद गोष्ट आपल्या आष्टीच्या सती मैदानावर होताना दिसते आहेत. बऱ्याच अंतराच्या कालावधीनंतर कबड्डीचे सामने या ठिकाणी होऊ घातलेले आहेत.
घे रे, घे रे रे.
करो या मरोच्या पॉइंटमध्ये रेड फसलेली आहे त्यांची आणि शिर्डी संघाचा खेळाडू बाद झालेला आहे.
कोण बे? बधीर लवडा
अमरावती संघाचा खेळाडू चढाई करतोय तो शिर्डी संघावर.
दिसून आला ना लवड्या तू आहे म्हणून तिथं. तुला आवाज देतो. चल दाखवून एक डाव.
दाखव, झूम कर म्हणते मला असा म्हणतो.
म्हणजे
अयशस्वी ठरले गडी बाद करण्यामध्ये.
झालं झालं.
प्रेक्षकांना विनंती आहे की स्क्रीनच्या समोर कोण उभे राहू नका, स्क्रीनच्या थोडं बाजूला व्हा.
खेळा
त्या ठिकाणी गुणतालिका
खेळाडूंनी खेळाडूंनी खिलाडू वृत्तीने खिलाडू वृत्तीने खेळा, एकदम जोशमध्ये नका येऊ.
प्रेक्षकांना स्क्रीनवरचे अंक दिसायला पाहिजे. स्क्रीनच्या पुढे कोण उभे राहू नका, ज्या ठिकाणी अंक दाखवले जात आहेत,
त्याला काही नाही.
दोन गडी बाद झालेले आहेत शिर्डी संघाचे.
कारण दोन्ही संघ तुल्यबळ आहे. दोन्ही संघामध्ये उत्कृष्ट अशी लढत होऊ घातलेली आहे. आष्टीवासियांना दोन्ही संघाला कोऑपरेट करायचं आहे. दोन्ही संघ बाहेर गावून आपल्या आष्टीमध्ये आगमन झालेल्या दोन्ही संघाचं, आणि दोन्ही संघ पाहुणे संघ आहेत आपल्याकरता, आणि पाहुण्यांचं स्वागत करणे आपल्या आष्टीची परंपरा आहे. उत्कृष्ट अशी चढाई करतोय त्या ठिकाणी अमरावतीचा खेळाडू, उत्कृष्ट असा रेडर, गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि तेवढ्या शिताफीने त्याला बाद केलेला आहे ते शिर्डी संघाने, आणि एक गुण प्राप्त केलेला आहे आपल्या वाट्यामध्ये.
बेल्टच पॅक करणार त्याले.
दहा गुणांच्या फरकाने दोन्ही यांचा सामना. शिर्डी तेहतीस गुणांवर तर अमरावती तेवीस गुणांवर. रेड टाकतोय तो शिर्डीचा खेळाडू, यशस्वी ठरलाय तो गडी बाद करण्यामध्ये.
हात लागल्याबरोबर करंट येते त्याच्या अंगात.
सुंदर अशी चढाई, तेवढ्या शिताफीने त्याला कॅच करण्यामध्ये यशस्वी ठरलाय तो शिर्डीचा संघ.
काय मारला त्यानं आकोडा.
सामन्याचा आनंद लुटताना प्रेक्षक वेळेचा परिपूर्ण उपयोग करताना या ठिकाणी दिसतोय शिर्डीचा संघ, कारण बऱ्याचशा गुणांनी शिर्डी संघ पुढे असल्यामुळे ते वेळेचा थोडासा उपयोग घेताना दिसतोय.
हा, ते आता बत्तीच्या.
अमरावतीचा खेळाडू चढाई करतोय तो शिर्डी संघावर, गडी बाद करण्याचा प्रयत्न.
गरम साऊंड अकरा नंबर.
आणि अमरावतीला जर या सामन्यामध्ये आपला जीव होता, पुन्हा परत यायचं असेल तर जीव ओतल्याशिवाय पर्याय नाही. Do or die, करो या मरो याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. अमरावती संघाला जर पुनरागमन करायचं असेल या सामन्यामध्ये तर त्यांना थोडंसं हुशारकीने घ्यावं लागेल. तर बऱ्याच गुणांनी पुढे गेलाय तो शिर्डीचा संघ
मेन पन्नास हजाराचे राहत पन्नास राहते.
आणि एक खेळाडू बाद करण्यामध्ये यशस्वी ठरलाय तो अमरावतीचा खेळाडू. शेवटच्या क्षणापर्यंत या सामन्यामध्ये काय होईल हे सांगता येत नाहीत, त्यांना खेळ आहेत.
तीन तीन तीन. पाच आहे का काय होते?
तीन गडी बाद आणि दोन बोनस पॉईंट असे पाच पॉईंट शिर्डी संघाला मिळालेले आहेत. इथे आपल्या मराठी भाषेत पाठी बसली.
सोळा गुणांनी पुढे खेळतो आहे तो शिर्डी संघ.
एक गडी बाद झालेला आहे.
लागलं हम्म किती डोक्यावर बसली मग दिली
काही नाही, ऑल ओके.
आपला स्वतःचा जीव धोक्यामध्ये टाकून एक खेळाडू या ठिकाणी आपल्या खेळाचं प्रदर्शन करतात.
त्याला अल्टी पलटी लावा लागल.
त्या खेळाडूला फर्स्ट एडची आवश्यकता वगैरे असेल तर मंडळातर्फे पुरवण्यात येईल. लक्ष द्या कार्यकर्त्यांनी.
पाठी क्रॉस करण्याचा प्रयत्न, क्रॉस केलेली आहेत मला असं वाटते. वेळेचा परिपूर्ण सदुपयोग करताना या ठिकाणी शिर्डीचा संघ, कारण बऱ्याचशा गुणांनी शिर्डी संघ पुढे आहेत. अमरावती संघ पराजयाच्या दिशेने वाटचाल करताना दिसतो आहेत
तर बा मी गेले म्हणून राहिला म्हणून राहिला साला मी तर आलो नाही राहिलो.
आणि शिर्डी संघ विजयाच्या दिशेने. अजूनही सिक्स्टी फोर्टी मध्ये आपण या ठिकाणी बघतो आहेत की सिक्स्टी मध्ये शिर्डी तर फोर्टी मध्ये अमरावती. बघूया शेवटच्या क्षणापर्यंत या सामन्यामध्ये काय रोमांच निर्माण होतो, कारण याआधी जो सामना झालेला होता तो अशाच प्रकारे घडलेला होता आणि शेवटच्या क्षणी आष्टी संघाने विजय प्राप्त केला होता हरियाणा संघावर. उत्कृष्ट अशी या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन शिर्डी संघाकडनं होताना दिसते आहे.
ऑनलाईन ह्या
दहा गुणांनी पुढे दिसतोय तो, बऱ्याचशा गुणांनी पुढे दिसतोय तो शिर्डीचा संघ. पुन्हा जयपूर पिंक मध्ये खेळलेले प्रो कबड्डी खेळलेले खेळाडू या ठिकाणी चढाई करताना आणि प्रेक्षकांना त्यांच्या खेळाचं थोडंसं प्रदर्शन व्हावं, त्यांनी आपला प्रो कबड्डीचा खेळ थोडासा या मैदानावर दाखवावा अशी आष्टीकरांची इच्छा की आपल्या खेळातून थोडंसं आम्हाला नॅशनल लेवलच्या खेळाचं सुद्धा प्रदर्शन दिसावं तशी आम्ही इच्छा करतो आहेत. अकरा नंबरचे खेळाडू आहेत जयपूर पिंक कडनं प्रो कबड्डीमध्ये खेळलेले अकरा नंबरचे खेळाडू या ठिकाणी रेड करताना अमरावती संघावर थोडंसं आम्हाला एक उत्कृष्ट असं प्रदर्शन खेळाचं दाखवावं तशी आष्टीकरांची इच्छा.
शेवटचे चार मिनिट शिल्लक आहेत. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद घ्यावी आणि आपल्या गेम त्यानुसार चालवावं.
वेळेचा परिपूर्ण उपयोग घेताना शिर्डी संघ.
खूप खूप धन्यवाद सर.
चार.
सरांमुळं थोडं ब्रेक मिळाला आणि सर्व प्रेक्षकांना विनंती.